बरोबर मनसेचे तालुका अध्यक्ष नितीन साठे सर आहेत. सर, दापोलीमध्ये आज विकासाच्या नावाने अनेक प्रकल्प बघायला थक्क आहेत, शासन याकडे लक्ष देत नाही. तरी आज दापोलीतील बांधकाम विभागाला यांना आपण नोटीस दिली आहे की लवकरात लवकर दापोलीतील रस्ते यांची सुधारणा व्हावी. त्यासाठी आज आपण इथं सर्व मनसे अधिकारी मिळून नोटीस दिली आहे. काय सांगाल आपण?
आज आम्ही सार्वजनिक बांधकाम उपविभाग दापोली या साहेबांना भेटायला आलो होतो की आज दापोलीमधले सर्वच ठिकाणचे रस्ते यांची खूप बिकट परिस्थिती आहे आणि वारंवार यांना सांगूनसुद्धा हे अधिकारी इथले लक्ष देत नाहीत. आज प्रत्येक जर एरिया बघायला गेला, समजा हरणे भागातले रोड, आंजर्ले रोड, दाभोळ रोड या वाकोली खेड रोड, इकडची एवढी बेकार परिस्थिती आहे की एवढे मोठे मोठे खड्डे आहेत की त्याच्यामधून गाडी जर गेली तर तो माणूस पडला तर त्याचा हातपाय तरी मोडणार, नाही तर तो बिचारा जीवनशी जातोय. आणि हे सगळं त्यांना सांगून सुद्धा हे लक्ष देत नाही. म्हणून आम्ही आज त्यांना पत्र दिला आलो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने. आणि त्यांनी आज आम्हाला सांगितलं की 8 दिवसामध्ये आपण हे खड्ड्याची कामं सुरू करतोय. आणि तसंच एक प्रकार झाला वाकवली साईडला, वाकवली ते टेटवली ह्या रोडवरती इथे विद्यापीठच आहे. त्या विद्यापीठच्या गेटसमोरच भला मोठे 2-3 खड्डे आहेत. त्या खड्ड्यामध्ये एक बिचारी बाई पडली, बाईकवरून, महाडिक नाव आहे, आणि त्या बाईला आज 1 लाख रुपये खर्च आला. तिचा पूर्ण पायच तुटून गेला आणि आज त्या बाईला सार्वजनिक म्हणजे गरीब घराण्यातली बाई आहे, आज तिला 1 लाख खर्च झाला आहे. म्हणून त्यांना सांगितलं की त्या बाईला तुम्ही मदत करा, तुम्ही 50,000 देऊन द्या, कारण का तुमच्या हलगर्जीपणामुळे हे असे ॲक्सिडेंट होत आहेत आणि त्यांना आज त्या परिस्थितीला जावं लागलं आहे. ही अशी परिस्थिती असल्यामुळे आज आम्ही आवाज उठवलेला आहे. बघूया हे खड्डे भरतात का, 8 दिवसाचं अल्टिमेट दिलेलं आहे, नाही भरलं तर आम्ही तिथे उग्र आंदोलन करणार आणि सर्वस्वी जबाबदारी ह्या बांधकाम विभागाची राहील. मग त्याला जे काय विषय होईल तो सगळी जबाबदारी ह्यांची असेल. तसंच पोलीस स्टेशनला पण आपण अर्ज दिलेला आहे आणि त्यांनाही सांगितलेलं आहे की ह्यांच्याकडे तुम्ही पण लक्ष घाला, कारण ह्याचे कोण लक्ष घालत नाही. इथले सत्ताधारी आहेत, यांना काय पडलेली नाही, ते स्वतःचा फक्त फायदा बघतात, मी कसं निवडून येईल, पुढची मला आता कशी आमदारकी मिळेल, खासदारकी मिळेल, बाकी त्यांना काही पडलेलं नाही. जनता पडते मरते, काही फरक पडत नाही, फक्त तुम्ही आम्हाला मतदान करा एवढंच त्यांना समजतंय. धन्यवाद.
मागील काही 8 दिवसामध्ये दापोलीतील जे खड्डे पडले रस्त्याला, हा विषय खूप गंभीर आहे. वारंवार नागरिकसुद्धा याबद्दल तक्रारी करत आहेत, पण नागरिकांच्या सुद्धा तक्रारीकडे इथले जे शासकीय कर्मचारी दुर्लक्ष करतायत, काय सांगा?
आणि तर आज जर पक्षाचे जर पदाधिकारी जाऊन जर हे लोक जर त्यांना जुमानत नसतील तर सर्वसामान्याचं काय हो? सर्वसामान्यांना हे लोक काहीच जुमानणार नाही. हे काय सांगणार, सातूर मातूर उत्तर देणार, हा आम्ही बघतोय, आम्ही टेंडर केले, टेंडर पास होईल, त्यानंतर काम करू, तर तोपर्यंत माणूस मरतोय की खड्ड्यात पडून, त्याचं काय? मग त्याची जबाबदारी कोण घेणार? की त्या माणसानेच खर्च करायचं, त्यांची आज परिस्थिती नाही. जर ग्रामीण भागात जाणार रस्ते एवढे खराब असतील, साईडला झाडी वाढली, झाडी वाढल्यामुळे ॲक्सिडेंट होतात, कारण जर ओव्हरटेक करायला गेला माणूस तर तो समोरून येणारा गाडी दिसत नाही, त्याच्यामुळे ॲक्सिडेंट होत आहे. हे सगळे त्यांना सांगून सुद्धा ते कळत नाही. आता बघूया, त्यांना आज आम्ही एक पत्र दिलेलं आहे, त्यांनी जर सुधारले तर ठीक आहे, नाहीतर मग त्यांना आम्हाला जशात तसे उत्तर द्यावं लागेल आणि मनसेचं आंदोलन होणार.
विकासाच्या नावाने आजपर्यंत दापोलीचे जे काही विकासाची कामं आहेत याबद्दल मनसेनेच भूमिका जास्त घेतलेली आहे. इतर पक्ष याकडे दुर्लक्ष का करतात? वारंवार तक्रारी देऊन सुद्धा याकडे दुर्लक्ष करतात.
काय झालं, इथे सत्ताधारी जे पक्ष आहेत हे कुठेच लक्ष घालत नाही हो, त्यांना काय पडलेले नाही. आज आमच्या नगरपंचायतसारखी दापोली नगरपंचायतची जी परिस्थिती झाली आहे, इथे सत्ताधारी आहेत पण सत्ताधाऱ्यांकडे पैसा नाही आहे, हे कारणं त्यांची आहेत आणि त्याच्यामुळे विकास होत नाही. आज जर विकास म्हणायला गेला तर हे करू शकतात, पण ह्यांची दानत नाही करण्याची. आणि आज आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना आमच्याकडे जे जनता येते याचं कारण का की त्यांना माहिती आहे की हा जो पक्ष आहे हा खरोखर तळागाळातल्या लोकांना विचार करणारा पक्ष आहे आणि ते आमच्याकडे येतात, त्यांचं आम्ही पूर्ण सांत्वन करतो. परंतु जेव्हा आम्ही जातो अधिकाऱ्यांना भेटायला तेव्हा ह्यांची उत्तरं असतात की वरून निधी येत नाही, कारण इथली पंचायत ही उबाठा गटाकडे आणि राष्ट्रवादी आहे. आज त्यांचा खासदार आहे, पण त्या खासदारांनी लक्ष घालायला पाहिजे. काही थोड्या प्रमाणात त्यांना निधी दिला असता तर आज खूप विकास झाला असता इथला. आणि नगरपंचायतचं विशेष काय आहे की जे पालकमंत्री असतात आपले, त्या पालकमंत्र्यांना पूर्ण अधिकार असतो की त्या जिल्ह्याचा, जिल्ह्यामध्ये जे तालुके असतात त्या तालुक्यांच्या नगरपंचायतचा विचार करता येतात, त्याला पैसा टाकता येतो. पण हे लोक तिथे प्रस्ताव करतील तर ना. तर आम्ही नगरपंचायतला विचारलं की बाबा तुम्ही प्रस्ताव वगैरे केलात का? हां आम्ही केला आहे. मग केलात तर मग काय दिलं तुम्हाला? तर अजून काही पैसा दिलेला नाही आहे, कारण तुम्ही बोलला राजकारण करताय. पालकमंत्री हा एका पक्षाचा नसतो, हा पूर्ण पालकमंत्री म्हणजे आपला तो अधिकारी ह्या आपल्या सेवेसाठी असतो आणि त्यांच्याकडून पैसा मिळतो. चांगल्या प्रमाणात त्यांना पैसा मिळाला असता, पण ह्यांचं एक जे बोलतात आपण काम करायला पाहिजे ते करत नाही. म्हणून हाच प्रयत्न दापोली नगरपंचायतची परिस्थिती आहे.
दुसरीकडे महाराष्ट्र निर्माण सेना यांना दापोलीचे विकास कामं आहेत. इतर पक्ष असे बोलतात की दापोलीमध्ये मनसे काही करत नाही, आजपर्यंत आम्हीच केलं. काय सांगाल तुम्ही?
अहो मनसे आहे म्हणून हे तुम्ही आज जरा कामाला तरी लागलात, जर मनसे नसती तर तुम्ही कामच नसती केलीत. कारण काय आहे, इथं विरोधी पक्ष दुसरा आहेच नाही कोण, मनसेशिवाय दुसरा विरोधी पक्ष इथं राहिलेला नाही आहे. सर्व आहेत ते सगळे मिलीभगत आहेत, प्रत्येकाचे साठेलोटे असतात. तसं आमचं नाही आहे, आम्ही जे आहोत ते आम्ही रस्त्यावर उतरणारी माणसं आहोत आणि कार्यकर्ते आमचे आहेत. त्याच्यामुळे आज मनसे आवाज उठवतो हे जनतेला माहीत आहे आणि म्हणून ते आमच्याकडे येतात.
8 दिवसामध्ये जर का बांधकाम विभागाने दापोलीच्या विकासाच्या कामाकडे दुर्लक्ष केलं तर मनसे आपली भूमिका काय घेईल?
त्यांना आपण आज सांगितलेलं आहे, वॉर्निंग दिलेली आहे, 8 दिवसाची मुदत दिलेली आहे. 8 दिवसामध्ये झालं नाही तर मनसे स्टाईलनी आंदोलन केलं जाईल. त्या खड्ड्यामध्ये बसून तिथे झाडं लावणार आणि जो काय प्रॉब्लेम होईल, ज्याचा काय परिणाम होईल त्याला जबाबदार सर्वस्वी तुम्ही असाल बांधकाम विभाग.